किती स्टील चोरीला गेला इथून आणि
साधारण 6 ते 7 टन स्टील चोरीला गेलेला आहे. त्याच्यासोबत सेटरिंगला जे लागतात MS plate, युजॅक हे ते ते बरंच मटेरियल चोरीला गेलेलं आहे.
हे किती दिवसापासूनच चालू आहे हे असं?
हे जसं आम्हाला एक 5-6 महिन्यापासून ते चोरीचा प्रॉब्लेम आहेच साईटवरती. कंटिन्यू आमची सिक्युरिटी पण असते साईटवरती आणि एक 10 ते 15 जण येऊन चोरी चालूच आहे साईटवरती.
रात्रीच्या वेळेस?
रात्रीच्या वेळेस.
बर, मग याची तक्रार तुम्ही काही केलेली आहे का?
तक्रार आम्ही RPFला पण कळवलेलं आहे आणि आपले पोलीस स्टेशनला पण दिलेले आहे त्याची तक्रार.
असून देखील काय तुम्हाला?
सिक्युरिटी पण आहेत आमच्या नाईटला, पण दमदाटी करणे, त्यांना धमकावणे या गोष्टी होत आहेत.
पाहणी करायला गेलो असता तिथल्या स्थानिक त्या कॉन्ट्रॅक्टरचे सुपरवायझर असतील, कर्मचारी असतील, कामाचा जाब विचारत असताना त्यांनी त्यांच्या काही समस्या सांगितल्या. त्यात सगळ्यात महत्त्वाची समस्या होती तर सदर ठिकाणचे लोखंड साहित्य, त्यांच्या सळ्या असतील, हे मोठ्या प्रमाणात चोरी झालेले आहे आणि चोरी होत्या म्हणून तिथं CCTV कॅमेरे लावले किंवा पोलीस तक्रार दाखल केली असता स्थानिक कामगार असतील अथवा बाहेरनं बिहार आणि उत्तर प्रदेशचे जे कामगार आहेत त्यांना धमकावून हाकलून लावण्याचे जे प्रकार घडलेले आहेत त्याचा नागरिक जागृती मंचाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि ह्या माध्यमातून सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने रेल्वेचं असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचं असेल, सार्वजनिक ठिकाणी कामं चालू आहेत, तिथं वाढत्या चोरींचे जे प्रमाण आहे त्या बाबतीत आपण वेगळ्या पद्धतीनं दक्षता घ्यावी अशी विनंती आहे.